City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रतीक्षा यादीतील चौथी व अंतिम फेरी. आर्थिक दुर्बल घटकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासनाने पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेतील सोडतीनुसार प्रतीक्षा यादीतील असलेल्या मुलांची प्रवेश प्रक्रियेस दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि याबाबत सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेच्या प्रतीक्षा यादीतील चौथी प्रवेश फेरी दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सुरू करण्यात येत असून ही अंतिम फेरी असेल तरी आर टी ई पंचवीस टक्के प्रतीक्षा यादीतील प्रवेश प्रक्रियेचे कामकाज पूर्ण करवायची असल्याने सर्व शाळा व पालकांनी याची नोंद घ्यावी, अशी माहिती मौदा पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकारी किरण चिनकुरे यांनी दिली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
हम्म.